त्या सन्मान्य राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या ज्या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि भावांना व्यक्त केला साहेबांनी मार्गदर्शन केलं आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा मिळून दिला त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्मान्य राजसाहेबांनी त्याचं आयुष्य त्यांच्या भावना समजून घेतलं तर त्याच्यावर काय करायचं योग्य ते गोष्ट करतील पण समिती असं कळत आहे अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर संपूर्तच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी काम करायलाच लावणार आहे काही पदाधिकारी आलेलेच नाही आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही झड तरी महायुतीला पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही त्यांच्यासाठी प्रचार नसारख सगळ्यांच्या भावना सन्मान्य राजसाहेबांना आणि कोणीही पदाधिकारी किंवा महाराष्ट्राचे नाही असे आदेशाबाहेर नाही

पण ओव्हरऑल महाराष्ट्र पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे ते उद्या होणार आहे त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मतदान जे टप्पे आहेत त्यातल्या उमेदवारांनी अर्ज भरले असून पुणत्रा पवार त्याचबरोबर सुप्रिया सुळे अमोल फुंडे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरले खऱ्या अर्थी रणधुमाळी सुरू झालेली आहे असं म्हणता येईल अशाच राज ठाकरे कुठे कुठले सभा घेणार आहेत काही शेड्यूल ठरलं आहे का महाराष्ट्रभर सभा त्यांच्या होणार आहेत का अजून काही काल ऑफ द रेकॉर्ड काल ऑफ द रेकॉर्ड पुण्यातून अशा बातम्या आल्या होत्या की राजसाहेबांची आणि मुलींची द रेकॉर्ड मग बातमी कन्फर्म कशी झाली तुमच्या नेत्यांकडून काही बोलले असतील तर ते थोडी ऑन रेकॉर्ड आहे ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतोय की अशा प्रकारे अजून कुठलीही सभा कुठली घ्यायची काय करायचे याच्या संदर्भात कुठलीही ठरलेली नाही ज्या पद्धतीची चुकीची मला माहितच होती जो ऑफ द रेकॉर्ड बोल अमित साहेब बोलले नाही बोलले याची मला कल्पना नाही पण आत्ता सन्मान्य राजसाहेबांना मी विचारलं त्याप्रमाणे अजून तरी कुठे सभा घ्यायची काय याची अजून गोष्ट ठरलेली नाही कोकणातील शिव मनसैनिकांमध्ये एक नाराजी होती की ज्या सुनील तटकरे यांनी उत्तर रत्नागिरीमध्ये जे प पदाधिकाऱ्यांवरती एक त्यां त्यांच्याबद्दल त्यांना फोडण्याचं काम केलं आणि एक प्रकारे मनसे संपवण्याचं काम केलं त्यांच्याविषयी नाराजी वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही आमचे पदाधिकारी सक्षम आहेत त्यांना संपवण्याला कोणाला तरी आकाशात उतरावं लागेल त्यामुळे ते काही शक्य नाही सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब मुख्यपणे मार्ग काढतील असं मी काल ज्या पद्धतीने पुण्यात अमित ठाकरे ऑफ रेकॉर्ड माझा प्रश्न वेगळा प्रश्न असा आहे की यापूर्वी नवी मुंबईतलं एक प्रकरण होतं जाणीवपूर्वक अमित ठाकरे यांना टार्गेट करण्याचा कोणी मुद्दाम प्रयत्न करताय असं वाटतंय का नवी मुंबईमध्ये पण काही पदाधिकाऱ्यांनी आरोप लावलेले होते आणि त्यानंतर हल्ले झाले भांडणं झाली त्यानंतर आता कालचं हे प्रकरण नाही तेच म्हणतोय आम्ही ती बातमी खरी आहे की खोटी आहे मला माहित नाही कारण साहेबांचं नाव बघा अमित साहेब काय बोलले मला माहित नाही पण पक्षाची जी आता आता जी सन्मान्य राजसाहेबांना विचारून मी तुम्हाला सांगतोय त्यांच्या आदेशाने सांगतोय की अजून कुठे सभा घेणार याचं नियोजन अजूनपर्यंत तरी ठरलेलं नाही ठीक आहे थँक्यू थँक्यू